श्री स्वामी समर्थ. आज रविवार अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस, आषाढ कृष्ण अष्टमी. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या अश्विनी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला ज्या आर्थिक आणि व्यावसायिक स्थिरतेसाठी प्रयत्न करावा लागत होता, आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार देणार आहे. तुमच्या मनाप्रमाणे आज दिवस तुम्हाला व्यतीत करता येईल. आनंद आणि उत्साह आज वाढलेला असेल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार आणि मान सन्मान देणार आहे. राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभाचं ठरेल. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमचे निर्णय योग्य ठरवणारे आहे. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या व्यवसायामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेले अडथळे आज दूर होतील. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्ही सावधपणे घ्यावेत. नवीन योजनांचा पाठपुरावा करत असताना आज तुम्ही दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कौटुंबिक आणि सामाजिक पातळीवर ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय विचित्र दिवस आहे. आज तुम्ही सावधपणे निर्णय घ्यावेत. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. आर्थिक प्रलोभनांना बळी पडू नये. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा तुम्ही पाठपुरावा करावा. सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.